बाई, तहानही खूप लागली. आई पोरी, थोडंसं पाणी भेटन काय प्यायले?
ओ आजी, पाणी वगैरे नाही आहे. आणि पाणी पाहिजे असेल ना तर बिसलरी घ्यायला लागेल, 20 रुपयाची आहे.
ह्या उन्हानं लय गळा सुकला हो बाई माया. थोडंसं पाणी पाजो बाई, माझ्याजवळ पैसे नाही हाय हो बाई.
आता प्रत्येकाला मी अशी बॉटल देत राहिले फ्रीमध्ये, तर मला तर रोडावर बसायला लागेल मग. जा इथून.
बरं बाई.
ओ बाई, बाई, तुम्हाला तहान लागली का?
हो ना बाई, पोरीले पाणी मागतलं तर नाही म्हणते. आता इथं कुठं पाणी भेटन का हो बाई?
ओ बाई, तुम्हाला तहान लागली ना? हे किती मी माझ्या नातासाठी आणलं होतं, हे याच्यातली एक फोड खा आणि मग तुमची तहानही भागन. हे घ्या.
हो बाई, लय तहान लागली होती मले. पडलं हो बाई खाली.
ओ बाई, बाई, उचलू नका, राहू द्या, राहू द्या, पडलं तर पडलं. हे घ्या, दुसरं घ्या.
धन्यवाद हो बाई.
बरं, बरं, हे घेऊन घ्या, मी दुसरं घेतो माझ्या नाताईसाठी.
खरंच हो बाई, थोडीशी तहान भागली. बाई, पैशानं माणूस मोठा नसतो, माणुसकीनं मोठा असतो.